मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 49 कोटींच्या विकास निधीची मागणी केली असून येत्या 8 दिवसात 3 कोटींच्या कामांची मंजुरी देण्यात येईल, अशी माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली आहे.
मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बैठकीदरम्यान भाजपचे माजी नगरसेवक आणि 2 माजी उपमहापौरांनी पुन्हा भाजपमध्ये पुनरागमन केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये जेमिनी माता मंदिरात महापूजा आणि वसुबारसनिमित्त गोमाता पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना माजी नगरसेवक सुरेश पाटील म्हणाले की, प्रभाग क्रमांक 1, 3 आणि 4 मधील विकास कामांसाठी एकूण 49 कोटी रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली असून येत्या 8 दिवसात 3 कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळणार आहे. सोलापूर शहरातील खड्डे, ड्रेनेज आणि दिवाबत्ती या नागरिकांच्या मागणीनुसार विकास कामं लवकरच सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी काय सोलापूर शहरामधले जे काही आमचे पत्रकार बंधू आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे इतर सर्व मतदार आहेत, त्यांनी त्या त्या प्रभागातलं त्या त्या मतदारसंघातलं कामं करावं, जेणेकरून जिथं पाणी येत नसतील, जेणेकरून तिथं ड्रेनेजचं काम असतील, जेणेकरून या ठिकाणी रस्ते नसतील. आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काल आमचे फडणवीस साहेबांना मी पत्र दिलं. मी जवळजवळ 49 कोटी रुपयाचं कामं सुचवलो. एक थोड्याच दिवसात माझे म्हणजे 8-15 दिवसाच्या आत 3 कोटीचे कामं मंजूर होतील. जे आवश्यकता आहे ते कामं मी सुचवलोय. अजून तुमचं सोलापूर शहरात काय असेल तर सांगा. मी आमच्या या चारही आमदाराला सांगून शहराचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या देवीचरणी प्रार्थना करणार.
या कार्यक्रमानंतर लाडू वाटप करण्यात आलं. यावेळी शशिकांत थोरात, संजय भूमकर, अक्षय अंजीखाने, रेवण चव्हाण, सागर अतनुरे, संदीप पाटील, बिपिन पाटील, सूरज पाटील, संजय होमकर, संजय साळुंखे, गुरुराज पदमगोंडा, अप्पू उळागड्डे आदींची उपस्थिती होती.